हॅप्पी बड्डे गुल गुलजार. काय बोलू रे तुझ्याबद्दल? तुझ्याबद्दल कितीही बोललं तरी शब्द कमीच पडणार आहेत. असं म्हणतात, या जगात दोन प्रकारची माणसं असतात. एक म्हणजे गाण्यातलं म्युझिक आवडणारी आणि दुसरी म्हणजे गाण्याचं लिरिक्स आवडणारी. मी येते दुसऱ्या प्रकारात, लिरिक्सची कट्टर फॅन. याचं सगळं क्रेडिट फक्त आणि फक्त तुला. तुझ्याकडं प्रत्येक सिच्युएशनला साजेसे शब्द असतात ना. आयुष्यात काहीही होऊ दे, तुझं कोणतं ना कोणतं गाणं फिट बसतंच बघ तिथे. ट्रेनची वाट बघत असताना पलीकडच्या प्लॅटफॉर्मवर एखादा भारी पोरगा दिसावा आणि तुझं गाणं कानात वाजावं. ऐ अजनबी तू कभी आवाज दे कहीं से, मैं यहाँ टुकड़ों में जी रहा हूँ, मैं यहाँ टुकड़ों में जी रहा हूँ, तू कहीं टुकड़ों में जी रही है. गाण्याच्या पुढच्या ओळी आठवेपर्यंत तो अजनबी ट्रेनमध्ये चढून कधीच गुल्ल झालेला असावा. प्रेमात पडलेल्यांसाठी तर तुझं प्रत्येक गाणं म्हणजे स्वर्ग. जब भी ख्यालों में तू आए, मेरे बदन से खुशबू आए, महके बदन में रहा न जाए, रहा न जाए, तेरे बिना जिया न जाए. हे ऐकताना तर प्रत्येक मुलीनं रेखा होऊन जावं तिच्या विनोद मेहरासाठी. तुम जो कह दो तो आज की रात चांद डूबेगा नहीं, रात को रोक लो, रात की बात है और जिंदगी बाकी तो नहीं. काय बोलू याच्याबद्दल, काय बोलू आता? चित्रपटातल्या प्रत्येक वळणावर तुझे शब्द डोळ्यात पाणी आणतात बघ. सदमा बघताना तर प्रत्येकजण रडतो. त्यातली तुझी सगळीच गाणी माझी फेवरेट. सच्चा कोई सपना दे जा, मुझको कोई अपना दे जा, अनजाना सा मगर कुछ पहचाना सा, हलका फुलका शबनमी, रेशम से भी रेशमी, सुरमई अखियों में. बोलताना कमल हासनच्या डोळ्यातली सच्चाई, बाकी कसलाही वासनेचा गंध नसलेलं केवळ निखळ लहान मुलासारखं त्याचं प्रेम आमच्यापर्यंत येऊन पोचतं रे गुलजार. बऱ्याच दिवसांनी भेटलेल्या प्रेमी युगुलाला एकमेकांचा सहवास सहसा सोडवत नाही बघ. सतत एकमेकांसोबतच राहावंसं वाटतं. सहवासाचे आठ नऊ तासही कमी वाटू लागतात त्यांना. तिथंही तुझेच शब्द आठवतात मला.
दिन भी ना डूबे, रात ना आए, शाम कभी न ढले, शाम ढले तो सुबह न आए, रात ही रात चले. नात्यात भांडण झालं की प्रत्येकानं कधी ना कधीतरी एखादी रात्र तळमळत जागून काढलेलीच असते. कहीं किसी रोज यूं भी होता, हमारी हालत तुम्हारी होती, जो रातें हमने गुजारी मर के, वो रात तुमने गुजारी होती. त्या रात्री सोबतीला असतात फक्त तुझे हे शब्द. भांडण झालं की त्या मागोमाग इगोही आलाच. मीच का पहिल्यांदा बोलावं, त्यानंच यावं माझ्याशी बोलायला, गरज काय मला एकटीलाच आहे का, वगैरे वगैरे वगैरे. तुम्हें ये जिद थी कि हम बुलाते, हमें ये उम्मीद वो पुकारे, है नाम होठों पे अब भी लेकिन आवाज में पड गई दरारें. भांडणानंतर बोलायला काही सुचत नसलं की तुझे हे शब्द पाठवून द्यावेत की काम झालंच म्हणून समजा. तुझे शब्द तर काळजाला हात घालतातच, पण तुझे सिनेमे, मग तो मासूम असो किंवा इजाजत, आंधी असो वा माचीस, इजाजत मात्र माझा खास लाडका. त्यातले प्रसंग, त्यांच्या तोंडी असलेली वाक्य, त्यातली गाणी, काय बोलू, त्यासाठी तरल शिवाय इतर शब्द सुचत नाहीत मला. कुठलाच नाही शब्द सुचत. त्यातलं मेरा कुछ सामान हे गाणं प्रत्येकाला रडू आणणारं. एक अकेली छतरी में जब आधे आधे भीग रहे थे, आधे सूखे आधे गीले, सूखा तो मैं ले आई थी, गीला मन शायद बिस्तर के पास पड़ा हो, वो भिजवा दो, मेरा वो सामान लौटा दो. अनुराधाच्या तोंडून हे ऐकताना आमचाही हुंदका घशातच अडकतो. अनुराधाच्या अभिनयाची ही उत्तम जोड लाभली आहे तुला. तुझ्या सिनेमात कोण बरोबर कोण चूक हे कधीच ठरवता नाही आलं रे आम्हाला. प्रत्येकजण आपापल्या जागी योग्यच असतो, दोष कोणाला द्यावा समजत नाही. सिनेमातल्या त्या तीन तासात परिस्थितीचा मात्र फार राग येत राहतो. प्रत्येक पात्रासोबत आमचीही घुसमट होते, आम्हालाही रडू येतं, आम्हीही हतबल होतो परिस्थितीसमोर. आणि त्यात तू लिहिलेले संवाद, एक दोन ओळीच्या वाक्यात तू ते मांडून जातोस, जे आम्हाला पन्नास पानं लिहून सुद्धा शक्य होणार नाही.
सगळीकडे अंधार असताना, सगळ्याची भीती वाटत असताना, झालं गेलं सगळं विसरून जाऊन नव्यानं विश्वास ठेवून नव्यानं प्रेमात पडायलाही तूच शिकवतोस. कधी डिप्रेस्ड असल्यासारखं वाटलं ना, तर तुझ्याच शब्दांनी स्वतःची समजूत घालतो आम्ही. जीने के लिए सोचा ही नहीं, दर्द संभालने होंगे, मुस्कुराए तो मुस्कुराने के कर्ज उतारने होंगे. हे ऐकून स्वतःला धीर देतो, स्वतःला मिठीत घेतो. सिच्युएशन कोणतीही असो, सोबत कुणी असो वा नसो, तुझे शब्द मात्र माझी साथ कधीच सोडत नाहीत. खरं सांगू, बारा स्वर आणि छत्तीस व्यंजनं एकत्र आणून त्यांची कशीही सरमिसळ करून तुझ्याबद्दल कितीही लिहिलं ना तरी ते कमीच पडेल. म्हणून इथंच थांबते. एक अनामिक चाहती. बड्डे गुलजार. हा एका अनामिक चाहतीनं लिहिलेला अतिशय सुंदर लेख नितीन बिल्दीकर यांच्या सौजन्यानं प्राप्त झाला. वाचन दत्ता सरदेशमुख.